जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूजनीय गुरुवर्य, उपस्थित पालक, ग्रामस्थ व माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मित्रांनो, मासाहेब जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. मित्रांनो, शिवरायांच्या जन्माच्या वेळी महाराष्ट्र हा सततच्या लढायांनी दुष्काळाने उद्ध्वस्त झाला होता. अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही व दिल्लीची मोगलशाही अशा परकीय सत्ता इथल्या जनतेचे शोषण करीत होत्या. इथली घरेदारे सुरक्षित नव्हती. इथे ना कायदा होता ना न्याय. सर्वत्र बेबंदशाही माजली होती. इथले सरदार सत्तेसाठी, वतनासाठी आणि धनासाठी एकमेकांच्या जीवावर उठले होते. अशा बिकट परिस्थितीत त्यांनी शहाजी राजांना साथ दिली आणि बाळ शिवबाला रयतेच्या सुखासाठी स्वराज्य स्थापण्याची प्रेरणा दिली. मित्रांनो, एवढेच नव्हे तर स्वराज्यातील शेतकरी, सामान्य जनता व महिलांना छळणाऱ्या दुष्ट प्रवृत्तींना स्वराज्यात कडक शासन करण्याची व्यवस्था त्यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील अनेक कसोटीच्या प्रसंगीही सल्लागार म्हणून जिजाऊंनीच भूमिका बजावली. या महाराष्ट्राला राष्ट्रमाता जिजाऊंनी फक्त शिवरायच दिले नाहीत तर छत्रपती संभाजी राजांसारखा पराक्रमी, विद्वान, तडफदार आणि धाडसी असा छावाही घडवला. मित्रांनो, मासाहेब जिजाऊ या अत्यंत दूरदृष्टीच्या होत्या. शिवराज्याभिषेक हे त्यांचे स्वप्न होते. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये त्यांनी रायगडावर राज्याभिषेकाचे स्वप्न अतिशय थाटामाटात सत्यात उतरवले. राज्याभिषेकानंतर अवघ्या बारा दिवसांतच जिजाऊंनी या जगाचा निरोप घेतला. अशा ह्या स्वराज्य जननी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना व त्यांच्या पवित्र कार्यास त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. शेवटी एवढेच म्हणेन, मुजरा माझा राजमाता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबाला. मुजरा माझा राजमाता जिजाऊंना, ज्यांनी घडविले शूर शिवबाला. साक्षात होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय भवानी, जय जिजाऊ. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.